नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आहे 7 एप्रिल 2025. तुम्ही आजचा हा व्हिडिओ दुपारी पाहताय, कारणही असंच आहे. तुम्हाला कालचा व्हिडिओ जो दिलाय तर त्या व्हिडिओमध्ये मी सांगितलंय की 10,000पर्यंत कापूस जाण्याची शक्यता आहे आणि ती का आहे हे तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, आत्ताच्या परिस्थितीला तुम्हाला कालचा व्हिडिओ जर पाहिला असेल तुम्ही 7 एप्रिल किंवा 6 एप्रिल, तर त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलंय की मार्केट हे 10,000च्या पुढे जाणार आहे. आता हे कसं आणि का, त्याचं कारण सुद्धा मी तुम्हाला तिथं सांगितलं होतं की कशामुळं आपल्याला कापूस बाजार भाव वाढलेले पाहायला मिळणार आहेत. म्हणजेच जो USचा टॅरिफ प्लॅन आहे, या टॅरिफमुळं एक ट्रेड युद्ध सुरू होण्याच्या मार्गावर आहे आणि आज शेअर मार्केटने म्हणजेच निफ्टी आणि सेन्सेक्सने दाखवून दिले की हे युद्ध आता वाढतंय आणि या परिस्थितीमध्ये गठनचा एक विस्फोट आपल्याला मार्केटमध्ये पाहायला मिळणार आहे. तर जाणून घेऊया शेअर मार्केटची काय परिस्थिती आहे, आत्ताची परिस्थिती कापसाची काय आहे आणि संध्याकाळपर्यंत काय परिस्थिती होऊ शकते. तर मित्रांनो, आत्ताच्या कंडिशनला निफ्टी जर पाहिली तर 1050 पॉईंटने आजच्या दिवशी खाली आलेली आहे. जवळजवळ 22,000पेक्षाही निफ्टी जी आहे 23,000पेक्षाही खाली आलेली आहे. जवळजवळ 22,900 22,800 पर्यंत निफ्टी आलेली आहे. एकूण सांगायचं झाल्यास 1050 म्हणजे इतिहासातली सगळ्यात मोठी घसरण ही आजची जरी तुम्ही म्हटला तरी चालेल, कारण 1050 पॉईंट म्हणजे जवळजवळ निफ्टी जी आहे ही एकदम लोअर लेवलला ट्रेड करते. त्यानंतर सेन्सेक्स सुद्धा 3,270 रुपये अंक 270 पॉईंटनी आज खाली आलेली आहे आणि याचा हा एक अर्थ असा होतोय की मार्केट जे आहे आज क्रॅश होतोय आणि हे क्रॅश हे कशाचा परिणाम आहे तर टॅरिफचा प्लॅन आहे. आता इथं शेअर मार्केट घसरलंय म्हणजे याचा अर्थ काय, तर शेतकऱ्यांवर संकट येत आहे असं नाही, शेतकऱ्यांवर तर 12 महिने संकटच आहे. पण याचा परिणाम असा होणार आहे की जे गठन आपलं विकलं जाणार आहे किंवा जे गठन ज्या लोकांकडे साठवणूक केलंय, आता गठन कोणाकडे, आपल्याकडे फक्त कापूस आहे, तो पण राहिले जाईल 10% शेतकरी असतील फार तर फार ज्यांच्याकडे कापूस शिल्लक आहे, त्या शेतकऱ्यांना म्हणजे 10% शेतकऱ्यांना फायदा होईल. पण ज्यांच्याकडे गठन आहे म्हणजे मिलवाले किंवा ज्यांच्याकडे कापूस आहे ज्याच्यामध्ये व्यापारी आणि शेतकरी हे दोन येतात, तर या सगळ्यांचा फायदा आता होईल. कारण का, तर ज्यांची खरेदी सर्वसाधारण 7,500 ते 8,500 रुपयांनी आहे त्यांची साधारणतः पुढच्या 8 दिवसामध्ये जी विक्री होणार आहे ही सर्वसाधारण 10,500 रुपयांनी होणार आहे. म्हणजे प्रति क्विंटल जवळजवळ 2,000 रुपयापर्यंत कापूस आपल्याला वाढलेला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, आजचा जर कापूस बाजार भाव पाहिला 7 एप्रिलचा तर 54,200 गठन आहे, हे गठन 6,500 पर्यंत जाण्याची शक्यता आहे. आजचा बाजारभाव जो आहे 7,400 पासून 8,500 रुपयापर्यंत, तर हा देखील जवळजवळ 2,000 रुपयांनी वाढण्याची शक्यता आहे. परंतु येत्या 8 दिवसामध्ये हा वाढेल, लगेच एकाएकी हा रेट वाढणार नाही, परंतु हा रेट वाढण्यासाठी फार तर फार 8 दिवस खूप होतील. या 8 दिवसामध्ये आपल्याला कापूस बाजार भावाने पूर्णपणे रेकॉर्ड मोडलेलं पाहायला मिळणार आहे. मार्केटने तर मुंडकं मोडलंच आहे, कारण इथं मार्केट उतरतंय म्हणजे या ठिकाणी आपला सुद्धा खूप लॉस आहे, कारण आपल्यासारखे शेतकरी किंवा जे नवीन तरुण मुलं आहेत हे सुद्धा इन्व्हेस्ट केलेले असतात.
तर इथं मात्र आपला खूप मोठा लॉस आहे आणि इकडं पण आहेच, कारण आपल्याकडे कापूस शिल्लक नाही त्यामुळे लॉस आपला पण आहे. परंतु ज्यांच्याकडे आहे त्यांच्यासाठी हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे आणि इथं त्यांना रेट वाढलेला फायदा घेता येईल. मित्रांनो, अशाच अपडेटसाठी आजच आपल्या ग्रीन गोल्ड चॅनल फॉलो करा. धन्यवाद.